विशिष्ट शिक्षण पूर्ण करून करिअरचा मार्ग तर निवडला, पण बरीच वर्ष झालं काम करत असताना एका ठिकाणी पाहिजे असं यश मिळत नाही. त्या कामाचा, तिथल्या वातावरणाचा कंटाळा यायला लागतो. मग अशा वेळेला करायचं काय? जर का करिअरमध्ये प्रगती साधायची असेल तर काय करायचं, पाहूया आजच्या या भागामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक सोमनाथ पाटील स्वागत करतो आपल्या या संवाद युट्यूब चॅनलवरती. जसं आजचं आपण टायटल पाहिलं की यशस्वी व्हायचं आहे करिअरमध्ये, पण कसं व्हायचं आहे, सक्सेस इन करिअर. हे 5 फॅक्टर्स आहेत जे महत्वाचे आहेत, ते आपल्याला आपल्या करिअरमध्ये खूप यशस्वी करायला मदत करतील. काय होतं, बऱ्याचदा आपल्याला आपण एंट्री करतो, एंट्री करताना कुठल्याही फील्डमध्ये जे शैक्षणिक गुणवत्ता असते ती तर महत्वपूर्ण असतेच. आपण शिक्षण आहे ते आणि आपले स्किल्स असतात ते खूप महत्वाचे असतात, त्याच्यामुळे आपली एंट्री होत असते. पण त्याच्यामध्ये कंपनीमध्ये प्रवेश केल्यानंतर किंवा एखाद्या व्यवसायामध्ये प्रवेश केल्यानंतर जर का आपल्याला यश मिळवायचं असेल तर इतरही काही गोष्टी असतात ज्याचा आपल्याला खूप उपयोग होत असतो. त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला वाढ करता आली पाहिजे, विकास करता आला पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट आहे म्हणजे सामाजिक कौशल्य, सोशल स्किल्स. सामाजिक कौशल्य ह्याच्यामध्ये काय, तर आपण एखाद्या क्षेत्रामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या बऱ्याच लोकांचा संपर्क येत असतो. संपर्क येत असताना त्यांच्याशी आपले काही इंटरॅक्शन्स होत असतात, आंतरक्रिया होत असतात, काही विचारांची किंवा काही गोष्टींची, सेवांची देवाणघेवाण होत असते. मग ते आपल्या डिपार्टमेंटची लोक असतील, आपले कलिग असतील किंवा आपले वरिष्ठ अधिकारी असतील किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटची लोक असतील किंवा व्यवसायाच्या संदर्भात जर का विचार केला तर कस्टमर असतील. तर ह्या ज्या लोकांच्या ज्या काही आपल्या आंतरक्रिया होतात त्या आंतरक्रिया चांगल्या पद्धतीने झाल्या पाहिजेत. आपल्या संपर्कात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपला सहवास हवा असा वाटला पाहिजे. ज्या वेळेला ही गोष्ट साध्य होते त्यावेळेला एक पायरी आपण वरती चढलो करिअरच्या संदर्भात असं आपण म्हणू शकतो. दुसरी गोष्ट आहे भावनिक उबदारपणा, वॉर्मनेस ज्याला आपण असं म्हणू शकतो. भावनिक उबदारपणा म्हणजे काय, तर थोडंसं आपण पाहिजे त्या वेळी, पाहिजे त्या क्षणाला, त्या गरजेनुसार आपण थोडं इमोशनल असलं पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा थोडीशी चेष्टा मस्करी, हसणं खेळणं हे आपल्या त्या कामाच्या वातावरणामध्ये असलं पाहिजे. एकदम चौकोनी चेहरा कुणालाही आवडत नाही. चौकोनी चेहरा घेऊन काम करणं, मशीन सारखं काम करणं हे कुठल्याही व्यक्तीला आवडत नाही आणि हे माणसाचं हे लक्षणही नाही. त्यामुळे जिवंतपणाचं लक्षण काय, तर आपण हसत खेळत असलो पाहिजे. आपण इतरांशी भावनिक संवाद साधला पाहिजे. इतर लोकांनाही आपल्याशी भावनिक संवाद साधायला आवडावं असं आपलं व्यक्तिमत्व असावं. बऱ्याचदा काय होतं, लोकांना ताणतणाव असतात, चिंता असतात, टेन्शन असतात त्या कामाच्या ठिकाणचे, तर ते कोणाशी तरी शेअर करावेसे वाटतात. मग अशा वेळेला जर का तुम्ही तशी व्यक्ती असाल, तुमच्याशी जर का शेअर करावंसं वाटत असेल तर तुम्ही काय होता, त्या टीम मधले एक महत्वाचे मेंबर होता की ज्यांच्याशी सगळे कनेक्टेड असतात आणि ह्याचं निरीक्षण तुमचे जे वरिष्ठ अधिकारी असतात ते बघत असतात. ह्याच्यामुळे होतं काय, तर तुमच्याकडे ऑटोमॅटिक एक नेतृत्व गुण येतं, तुम्ही लीडरशिप करायला लागता.
त्याच्यानंतर तिसरा जो पॉईंट आहे समस्या परिहार, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. ज्या वेळेला तुम्ही कंपनीमध्ये काम करत असता, व्यवसायामध्ये काम करत असता, सुरुवातीच्या काही वर्षामध्ये अनेक अडचणी येतात, कारण तुम्ही नवीन असता. मग त्या अडचणींचा सामना तुम्हाला यशस्वीपणे करता आला पाहिजे आणि त्या अडचणी जेव्हा येतील त्यावेळेला तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. म्हणजे हे काय झालंय, कसं झालंय, थांबा आपण बघूयात, असं तुम्ही जर का स्वतःहून म्हणता ज्या वेळेला, त्यावेळेला तुमचे आजूबाजूचे सुद्धा तुमचं निरीक्षण करत असतात लोक आणि त्यातून तुम्ही शिकत असता. तुम्ही शिकता, प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना तुम्हाला एक अनुभव येतो, तुम्हाला कळतं अशा वेळेला काय करायचं, अशा परिस्थितीत काय करायचं, त्याला कसं सामोरं जायचं, त्याचं उत्तर काय आहे, हे इतरांच्यापेक्षा तुम्हाला चांगलं समजत असतं आणि त्यावेळेला ऑटोमॅटिक तुमच्याकडे काही गुण तयार होत असतात. चौथा पॉईंट आहे नाविन्याचा शोध, न्यू आयडियाज. तुम्हाला काही वर्ष काम केल्यानंतर सुरुवातीचे काही समस्या अडचणी येत असतात, ते आपण पाहिलेच, पण त्याच्यानंतर ज्या वेळेला तुम्ही काम करता त्यावेळेला नवीन नवीन गोष्टींचा शोध घ्या. तुम्ही स्वतः शोध घ्या की ही गोष्ट आपण वेगळ्या पद्धतीने कसं करू शकतो, किंवा क्लायंटला अजून काय हवं आहे का, किंवा क्लायंटने काही गोष्टी सांगितलेल्या असतात, कस्टमरने काही गोष्टी सांगितलेल्या असतात, त्या अजून वेगळ्या पद्धतीने आपण कसं करू, क्लायंटला कसं खुश करता येईल, ह्या गोष्टी जर का तुम्ही केलं तर साहजिकच आहे तुमच्याकडे काम वाढेल, कस्टमर तुमच्याकडे वाढतील आणि तुमची कंपनी प्रगती करायला लागेल. आणि ज्यावेळेला तुमच्या कंपनीची प्रगती होईल, तुमच्या व्यवसायाची प्रगती होईल, ऑटोमॅटिक तुमचीही प्रगती होणार आहे. पाचवा मुद्दा आहे दररोज स्वतःमध्ये सुधारणा करणे, अपग्रेडेशन. म्हणजे स्वतःमध्ये काहीतरी नवीन बदललं पाहिजे. मग ते टेक्निकल स्किल्स असतील, कम्युनिकेशन स्किल्स असतील किंवा अजून काही गोष्टी असतील जे तुम्हाला मदत करतील तुमच्या करिअरमध्ये, त्या तुम्हाला पुढे पुढे जायला मदत करतील. रोज स्वतःमध्ये काही ना काहीतरी बदल केला पाहिजे. आणि 2 वर्षापूर्वीचे आपण आणि आजचे आपण, किंवा 4 वर्षापूर्वीचे आपण आणि आजचे आपण, ह्याच्यामध्ये काय फरक पडलाय का, आपण किती डेव्हलप झाले, हे स्वतःच स्वतः अनालिसिस करायला आपण शिकलं पाहिजे. ह्या ज्या 5 गोष्टी आहेत, ह्या 5 गोष्टींचा जर का आपण व्यवस्थित जर का वापर केला आपल्या करिअरमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्याकडे पहिल्यापासून असतील असंही नाही, पण प्रत्येकाकडे ह्या गोष्टी थोड्या प्रमाणात असतात आणि त्या जर का आपण हळूहळू जर का डेव्हलप केल्यात तर आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये, आपल्या करिअरमध्ये चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो आणि समाधानी होऊ शकतो आपण. मी आशा करतो आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आवडला असेल तर आपण लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.